नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कंत्राटी पद्धतीवरती जे कामगार भरले गेलेले होते त्यांना कायमस्वरूपी रोजगार आता मिळालेला आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना, ज्या लोकांना, ज्या कामगारांना फक्त आणि फक्त सत्तर ते ऐंशी रुपये रोज मिळत होता, साठ ते सत्तर रुपये रोज मिळत होता, आता त्यांना सत्तर ते ऐंशी हजार रुपये महिना मिळणार आहे आणि यांना कायमस्वरूपी रोजगार त्या ठिकाणी मिळालेला आहे. कुठल्या ठिकाणची ही भरती आहे आणि नेमकं काय प्रोसेस होती, त्याच्यामध्ये काय भानगड झालेली होती आणि इतक्या वर्षानंतर त्यांना न्याय आजच का मिळाला, याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, मुंबई महानगरपालिका आपल्या सर्वांना माहिती आहे. या मुंबई महानगरपालिकेमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये सफाई कामगार घेतले गेलेले होते. आता सफाई कामगार म्हणजे चतुर्थ श्रेणी कर्मचारी, मग त्यांना की नाही कंत्राटी पद्धतीने घेण्यात आलं होतं अकरा महिन्याच्या भाडेतत्वावरती. ठीक आहे, मग त्यांना एकशे सत्तावीस रुपये रोज होता त्यावेळेला, एकशे सत्तावीस रुपये. परंतु ज्या कंत्राटदाराने त्यांना नियुक्त केलेलं होतं तो फक्त त्यांना किती रुपये द्यायचा, साठ रुपये, सत्तर रुपये. ठीक आहे, म्हणजे त्यांची आर्थिक पिळवणूक व्हायची. मग यांनी काय केलं, औद्योगिक न्यायालयामध्ये दाद मागितली आणि औद्योगिक न्यायालयानं सांगितलं की ह्या सफाई कर्मचाऱ्यांना सगळेच्या सगळे तुम्ही सुविधा त्या ठिकाणी द्या. सुविधा मिळायला लागल्या दोन हजार चारपासून, परंतु जी मूळ लढाई होती ते त्यांनी म्हटलं की आम्हाला परमनंट नो रो नोकरी द्या. मग औद्योगिक न्यायालयानं काय केलं की त्यांना आदेश दिले की यांना कायमस्वरूपी घ्या, कारण की महानगरपालिकेमध्ये फक्त दोनशे चाळीस दिवस जर काम केलं तर त्यांना त्या ठिकाणी कायमस्वरूपी होता येतं. आता कायमस्वरूपी होण्यामागचे निकष काय होते की त्यांना कुठल्याही पद्धतीची सुट्टी नव्हती. आता सफाई कर्मचाऱ्यांना सुट्टी कशी राहतील, त्यांना रविवार नाही, त्यांना नॅशनल हॉलिडे नाही, कुठल्याही पद्धतीच्या सुट्ट्या त्यांना मिळत नव्हत्या. त्याच्यामुळे त्यांनी सतत दोनशे दिव दोनशे चाळीस दिवस काम केलेलं होतं. आणि त्यावेळेला बी एम सीचा एक निर्णय होता की बा दोनशे चाळीस दिवस जर समजा काम केलं तर त्यांना काय करतात, तो नोकरीमध्ये घेतल्या जात होतं. मग त्यांनी कंटिन्यू काम केल्यामुळं औद्योगिक न्यायालयानं निकाल दिला की तुम्ही यांना कंटिन्यू करा. परंतु महानगरपालिकेवाले म्हणत की हे स्वयंसेवक आहेत, स्वयंसेवक म्हणून आम्ही यांना रुजू केलेलं आहे, तर त्याच्यामुळे आम्ही काही यांना आता कंटिन्यू करू शकत नाही. मग हे सरळ गेले सुप्रीम कोर्टामध्ये. सुप्रीम कोर्टामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णवची जी लढाई होती ती आता दोन हजार पंचवीसमध्ये यशस्वी होताना दिसत आहे. आणि सुप्रीम न्यायालयानं, सुप्रीम कोर्टानं स्पष्ट सांगितलं की साहेब, या विद्यार्थ्यांना तुम्हाला घ्यावंच लागेल. त्यांना एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून दोन हजार सहापर्यंतचा राष्ट्रीय निवृत्ती वेतन आणि राष्ट्रीय वेतन आयोगानुसार जे काही पैसे होतील ते त्यांना तुम्हाला द्यावे लागणार आहेत. तर त्याच्यामुळं जे मृत झालेले कर्मचारी आहेत त्यांनासुद्धा पैसे मिळतील, जे रिटायर झाले त्यांनासुद्धा पैसे मिळतील, ज्यांचा अपघाती मृत्यू झाला त्यांनासुद्धा पैसे मिळतील आणि जे सध्या कार्यरत आहेत त्यांनासुद्धा पैसे मिळतील. आणि कधीपासून मिळतील तर ज्या दिवसापासून ते जॉईन झाले त्या दिवसापासून पुढचे दोनशे चाळीस दिवस फक्त त्यांना कंत्राटी पद्धतीवर ज्या पद्धतीने पैसे मिळत होते तेवढे मिळतील. आणि त्याच्यानंतरचे प्रत्येकालाच त्यावेळेसचं जे राष्ट्रीय वेतन आयोग होतं त्यानुसार प्रत्येक वर्षी इन्क्रीमेंट इन्क्रीमेंट लागत लागत आतापर्यंत जे सगळंच्या सगळं एरियस आहे ते तुम्हाला द्यावंच लागेल. म्हणजे हा अत्यंत महत्त्वाचा लढा कंत्राटी पद्धतीवरती जॉईन झालेल्या शिपाई कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी आता मिळवलेला आहे. त्याच्यामुळे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. त्यांनी सर्वांनी आझाद मैदानावरती ते काल एकत्र आलेले होते आणि त्यांनी प्रचंड मोठा आनंद व्यक्त केला. बघा विद्यार्थी मित्रांनो, संघर्ष अटळ आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून सुरू झालेला संघर्ष हा दोन हजार पंचवीसमध्ये संपलेला आहे. म्हणजे त्यांचं संपूर्ण आयुष्य गेलं सफाई करता करता. बरोबर आहे, दहा शंभर म्हणजे पन्नास ते साठ रुपयामध्ये नेमकं काय होतं हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे, काहीच होत नाही. परंतु त्यांनी तो संघर्ष केला. म्हणून आजसुद्धा अनेक विद्यार्थी जे कंत्राटी पद्धतीवर काम करत आहेत तर त्यांनीसुद्धा निराश व्हायचं नाही आहे. आपला संघर्ष मोठा राहणार आहे, परंतु जितना बडा संघर्ष होगा उतनी बडी जीत होगी. काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद.